दिवसापासून पंडेसाहेब संपर्कामध्ये होते आणि महाराष्ट्रातील सर्व नामवंत कीर्तनकारांचं ते लाडके व्यक्तिमत्व आहे. पांडेसाहेबांनी पत्रकारांनी संपर्क साधला आणि माझे जिवलग मित्र महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार ज्यांचं परवा या ठिकाणी सेवा आहे सोपान महाराज सानप शास्त्री, सोपान महाराजांनी या कार्यक्रमासंदर्भामध्ये विशेष आग्रह केला. सोपान महाराजांनी म्हणजे पांडेसाहेब पत्रकारांच्या विशेष प्रेमातून हे सेवा माझ्याकडे आलेले आहे. वेळोवेळी संपर्कामध्ये राहणारे सर्व मंडळी, आमचे चेअरमन सोनटक्के दादा असतील, गावचे सरपंच आमचे ज्यांच्या घरी भोजन करण्याचा योग आला असे आमचे गिरीदादा, त्यांनाही मनापासून धन्यवाद. आज या कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती आहे, खूप दिवसापासून माझ्यावर अत्यंत जीवापाड प्रेम करणारे आमचे लाडके मनोजराव सावकार, आमचे मनोजदादासुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि या परिसरात कुठेही कार्यक्रम असेल तरी एक प्रेमानं जिव्हाळ्यानं आमच्यासोबत येत असतात. मनोजदादांना मनापासून धन्यवाद. तसेच आमचे दादा पवन, आमचे पवन भाऊ ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचं विमानाचं काही काम आडलं की आम्ही त्यांना फोन करतो, कारण त्यांच्याकडे ते यंत्रणा सगळी तयारच असते. असे पवन भाऊ त्यांनाही मनापासून धन्यवाद. दोन्हीही मृदुंगाचार्य सुंदर आहेत. हरिभक्तपरायण नामवंत मृदुंगवादक मृदुंग सम्राट आमचे विष्णू महाराजांची विशेष उपस्थिती, महाराष्ट्रातील नामवंत मृदुंगवादक मृदुंग सम्राट
विष्णू महाराज, अजिंक्य
अजिंक्य महाराज यांची विशेष उपस्थिती आहे. दोन्ही मृदुंगाचार्य अत्यंत सुंदर आहे. गायनाची साथ करण्यासाठी माझ्यासोबत आलेले महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य भजन सम्राट माझे बंधू प्रवीण महाराज पठाडे त्यांनाही मनापासून धन्यवाद, ज्यांनी सुरुवातीला चाल गायली. हरिभक्त
पळशी
सुधीर महाराज,
हे कोणी काय कळा नाही हो.
सुधीर महाराज,
सुधीर महाराज पळशी त्यांची उपस्थिती आहे. आमचे जानकीराम महाराज, इकडले दोन आमचे गुरुबंधू माऊली महाराज आणि
जानकीराम महाराज, माऊली महाराज, ओम
महेश महाराज.
वा आदी करून वारकरी शिक्षण संस्थेतले हे सर्व बालटाळकरी कॅमेरामन असतील उपस्थित सर्व मातृवर्ग पितृवर्ग पुढे बसलेले, आत बसलेले, बाहेर बसलेले सगळ्यांना धन्यवाद. सेवेला प्रारंभ विडाला. तसेच नेहमी माझ्यासोबत सावलीसारखे राहणारे महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक मृदंग सम्राट आमचे मारुती महाराज पुरी, मारुती महाराज सुद्धा आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि दोन्ही कामं करतात, मृदंग वाजवतात, गाडी चालवते म्हणून जातात असे आमचे मारुती राय, त्यांनाही मनापासून धन्यवाद. विडाला. हो, रामनवमीचा पर्वकाळ आहे. माईकमध्ये कमी जास्त होते. रामनवमीच्या या पर्वकाळाच्या निमित्ताने हे सेवा आहे. वारकरी संप्रदायामध्ये वारकरीला 24 एकादशी सोडून 5 पर्वकाळ सांगितले. पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती, वामन जयंती, रामनवमी, कृष्णाष्टमी, उत्तम उत्तम शिवरात्री. रामनवमीचा हा पर्वकाळ आहे. मग रामनवमीच्या पर्वकाळावर रामाच्या नामाचं, रामाच्या चरित्राचं चिंतन व्हावं या हेतून राम नामाचा महिमा सांगणारा आजचा अभंग विडाल.
हो. आणि त्यात परत पर्वतेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पुण्यभूमी संपूर्ण भारत देशामध्ये ज्यांच्या नावाचा विषय वलय आहे सच्चिदानंद साईबाबा, अशा साईबाबांचा सहवास ज्या बाबांच्या जीवनामध्ये लाभला. आणि दर्शन घ्यायला गेल्याच्या नंतर मी तर लांबून बघितलं पत्रकार साहेब, साईबाबांसारखीच त्यांची सुद्धा प्रतिमा आहे. म्हणजे साईबाबांच्या संगतीत राहून गजानन महाराज, माईक बंद करतात तुमचे ते फार फार वाजत ते काय ना चालू, माईक बंद केले म्हणजे आवाज येणार. हां, अशा आवलिया साधूच्या सोबत राहून 14 विद्या 64 कला रिद्धी सिद्धी प्राप्त असे पर्वतेश्वर महाराज आणि महाराजांच्याच या पवित्र दरबारामध्ये त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सोहळा आहे. पुण्यतिथी कुणाची होत असते? त्यांच्या जाण्यानं त्या तिथीला पुण्यता प्रदान होते, त्याला पुण्यतिथी म्हणतात. आज आदरणीय बाबांचं नुसतं चिंतन जरी केलं तरी आपल्या पदरामध्ये पुण्य पडतं. म्हणजे कसं काय घेतास
जनाची नावे
सज्जनाचं चिंतन केलं की पदरामध्ये पुण्य पडतंय. घेता सज्जनाचे नावे पदरामध्ये पुण्य पडतंय. ठीक आहे महाराज, सज्जनाचं चिंतन केलं पुण्य मिळतंय, पण मग सज्जन कोण आहे हो? हे बी प्रश्नच आहे ना. लोक म्हणे लय गंध आहे, लय खपक्या माळ आहेत, लय वाऱ्या करतो, मग म्हणा त्याला सज्जन. मग माळ घालून बी बांध करणारी काय कमीत का? आणि गण लावून खोटं बोलणारी, लबाड्या करणारी काय कमी माणसं आहेत का? मग नाही. सज्जन कोण हे लय मोठा प्रश्न आहे. सज्जनाची व्याख्या ज्याच्या त्याच्या दृष्टीनं भिन्न आहे. तंबाखूला चुना दिला तरी काय का म्हणतात तुझ्यासारखा सज्जन आहे. चुन्याव आणि चुन्यावर पाच देव कुठे सज्जन असतो का? सज्जनाची व्याख्या सज्जनच सांगू शकतात. कोण सज्जन आहे? कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, आवाज द्या इकडनं.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, तुम्ही संत जन. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, तुम्ही संत जन.
टाळी, आवाज.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, तुम्ही संत जन. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, तुम्ही संत जन.
एवढे कृपा
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, द्यावी पांडुरंगा. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, द्यावी पांडुरंगा.
कृपाळू सज्जन तुम्ही संतजन. बस सज्जनाच्या यादीमध्ये पहिला नंबर संतांचा आहे. देवाचा सुद्धा नाही नंबर लागला. देवाने बी इकडे वशिला नाही लावायचा सज्जनाच्या यादीत येण्यासाठी. देवाचा नंबर तिकडे पहिला. चतुराचा शिरोमणी गुण लावण्याचे खाली तिकडं चतुरपणा, तिकडं नाही, तिकडं साधूचा नंबर पहिला. विडवलं टाळी टाळी. हो, असे महान आवले या साधू पर्वतेश्वर महाराजांच्या या संजीवन समाधीनं पवित्र झालेली पुण्यभूमी आणि रामनवमीचा पर्वकाळ आहे. असा हा भव्य दिव्य सुंदर नामयज्ञ सोहळा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने परिपूर्ण होत आहे. अभंग रामनामाचा महिमा सांगणार आहे. आणि तुकोबारायांनी आजच्या अभंगातून एक नामाचं विशेष अंग सांगितलं. एक सांगतो, या जगामध्ये पवित्रात पवित्र नाम, मंगलात मंगल नाम, खऱ्यात खरं नाम, बऱ्यात बरं नाम, सोप्यात सोपं नाम, मोठ्यात मोठं नाम. नाम किती मोठे? गगनाहुनी
गगनाहुनी
बसणाऱ्यांची जेवण ज्यात झाले तर का काय, म्हणजे भात का जास्त खाल्ल्यामुळं जरा फ्रेश बसा ना जरा, असं टाळी वगैरे का आम्ही चुकतं घेतले आरडायचं, तुम्ही आमच्या खेळात नाही का काय बा? जरा टचमध्ये बसा ना जरा, आमच्या खेळात असल्याने जरा हातानं टाळी मुखानं नाम, जरा भजन चालू असताना प्रमाण चालू असताना जरा असं फ्रेश बसा जरा. टाळी टाळी टाळी. हा, आकाशापेक्षा व्यापक जर काय असेल ते भगवंताचं नाव आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. महाराज हरिपाठ वारकऱ्यांनी वाचला, निवृत्ती दादाला प्रश्न केला माऊलीने की जगात सगळ्यात मोठं काय, तर निवृत्ती दादाने उत्तर दिलं गगनाहुनी वाढ म्हणजे मोठं, गगनापेक्षा मोठं भगवंताचं नाम. वारकऱ्याने हरिपाठ वाचला, तुकोबाने प्रश्न केला, महाराज माऊलींच्या हरिपाठात असं सांगितलं की आकाशापेक्षाही व्यापक भगवंताचं नाम आहे. मग आतापर्यंतचा आमचा अभ्यास असा आहे, जेवढी वस्तू मोठी असेल तेवढी त्याची किंमत जास्त आहे. ब्रँडेड वस्तू घ्यायचं म्हणलं की पैसाच मोजावा लागतो. मग नाम जर इतकं व्यापक आहे, इतकं मोठं, आकाशापेक्षाही व्यापक आहे, तर त्या नामाचं मूल्य किती, त्या नामाची प्राईस किती? अभंगाच्या पहिल्या चरणात
नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल, नाम घेता न लगे मोल. नाम मंत्र नाही खोल, नाम मंत्र नाही खोल, दोन्ही अक्षराचे काम, दोन्ही अक्षराचे काम. घेता न लगे मोल, नाही नाही खोल, नाम मंत्र नाही खोल, नाही खोल.
त्या अभंगाची नामाची प्राईज किती? नाम घेता न लगे मोल. हॅलो, मी नामाचा न लगे मोल, मोल न लगे या शब्दाचा अर्थ एको कमी ठेवा, पैसा द्यावा लागत. आणि खरं सांगा, रामकृष्ण हरी म्हणाला काय त्रास आहे? काय पैसा द्यायचा का काय? फुकटच आहे ना, फ्रीच आहे. नाम घेता न लगे मोल, मोल द्यावं लागत नाही. नाम मंत्र नाही खोल, खोल नाही याचा अर्थ ते अवघड नाही, ते सोपे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतोय. किती सोपं नाम, आणि नुसतं सोपं नाही, आसरदार सुद्धा आहे. ऐका रामनामाची ताकद. समुद्र मंथन सुरू झालं, समुद्र मंथनातून विष निघणारे ही बातमी देवांच्या अगोदर देवांच्या बायकांना कळाली. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. समुद्र मंथन करायला देव होते, बातमी आधी व्हायरल कुठं झाली? महिला मंडळांकडून. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या अगोदर ह्यांना माहीत असते. आपण जेव्हा बसलो की बायकोला म्हणतो अगं त्याचं असं झालं, ते म्हणते ते जुनं झालं नवीन बोला. म्हणजे त्यांचं चॅनल कोणत्या कंपनीचं आहे बाबा? हा, आपल्या अगोदर बातमी त्यांना पोचवत्या. प्रत्येक देवांच्या बायकांना बातमी कळाली की उद्या समुद्रातून विष निघणारे. प्रत्येक देवांच्या बायकांनी आदल्या दिवशीच आपापल्या मालकाला दम टाकला आणि विनंती केली. लक्ष्मी गेले विष्णूकडे, स्वामी तुमचं दर्शन घेते, उद्या विष निघणारे आणि उद्याच्या दिवस घराच्या बाहेर निघू नका, माझी विनंती तुम्हाला. विष्णू म्हणले ठीक आहे. सावित्री बी ब्रह्मदेवाकडे गेले, विनंती केली, स्वामी आपलं वय झाले, दाढी पिकली, येड्यावानी करू नका, तुमच्या पाया पडते, पावसा पाण्याचा दिवस आहे, पाय घसरून पडतान, ते गाव लय अवघड आहे, म्हणजे त्यांच्या नादाला लागू नका, उद्याच्या दिवस घरातच थांबा. ब्रह्मदेव म्हणजे ठीक आहे, ओके. पार्वती बी महादेवाला सांगायला गेली हो, पण महादेव म्हणजे लहरी बाबा. पार्वती बी म्हणजे तुमच्या पाया पडते स्वामी, तुमचा स्वभाव भोळा आहे, आपलं गाव वाईट आहे, गोड बोलून फॉर्म भरायला लावते आणि ऐन टायमाला पाठिंबा काढते, गुलाल तर आपल्या नशिबात नाही, तोंडावर पडतान, 1.5-2 एकर हाय एक येऊ लागन, येड्यावानी करू नका, तुमच्या पाया पडते, उद्याच्या दिवस घरातच टीव्ही बघा. पार्वतीने बी विनंती केली, पण महादेवजी म्हणे तू गप, तू सांगणार आणि मी ऐकणार, माझं मला कळत नाही का, माझा मी समर्थ आहे, कोणाचंच ऐकत नाही. गेले बाहेर, समुद्रातून विष निघालं मायबाप. आता इंद्रचंद्र जी ही देव आहेत ना, हे चॅप्टर देव राजकारण करा हुशार. म्हणजे हे विष कोण पिंढर, म्हणजे लावा मग विष्णूला फोन. भगवंताचा फोन स्विच ऑफ, जसा माझा लागत होता तसा.
विष्णू कौरी क्षेत्राच्या बाहेर, ब्रह्मदेवाचा मेळ नाही. बाकीची म्हणले एक बाबा आलाय व बाहेर. कोण? भगवान शिवजी महादेवजी. चला म्हणले घाटात येणार. म्हणले ते विष पेत्यान का? पेणार नाही म्हणले, पाजावं लागून. आम्ही म्हणले तसं कसं काय पेत्यान? नाही म्हणले आपल्याकडे शस्त्र आहे. म्हणले काय ते आपोआपच विष पेणार, फक्त ते प्रसन्न झाले पाहिजे. आणि म्हणजे प्रसन्न कशाने करायचे? स्तुती करा म्हणले, प्रसन्नच होणार. कारण या जगात स्तुती आवडत नाही असा माणूसच नाही. हा, नुसतं वा वा म्हणायचं कामच झालं. किती येडा माणूस असेल त्याला नुसतं गावात आलेला माणसं पाटील या लगेच ते म्हणतो ह्यांना चहा द्या, पहिली उदारी मिटव ना, कवर लोकांच्या उदारी ठेवतो. म्हणजे फक्त वा म्हणलं की कामच झालं. तसं महादेवजींची बाकीच्या देवाने केले ना स्तुती सुरू, वा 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 वा, तुमच्यासारखा काय देव आहे का म्हणले, बाकीचे फक्त देव पण तुम्ही महादेव. निमित्त चार्जिंग महादेवाचे तिथंच झाले. म्हणले आपण वेगळे देव आहेत. काय तुमचा अधिकार? बाकीचे सगळे देव गावात राहिलाय पण तुम्ही गावाच्या बाहेर गाव कोसाला. भूते वेटाळ नाचते हर्षयुक्त उमापती, काय तुमचा अधिकार? वाघाचं कातड अंगाला गुंडाळ, स्वर्गावून आलेली गंगा तुम्ही जटेमध्ये धारण केली, चंद्र डोक्या मुखामालाय, हिमालयासारखा सासरा, पार्वतीसारखी धर्मपत्नी, गणपती सारखा मुलगा आहे का अशी पावर कुणा? महादेवजी म्हणले विष कुठे? बाकीचं बंद करा म्हणले, आता ओव्हरलोड झालं म्हणले, बॅटरी फुटन, आता तुम्ही फक्त वीज दाखवा. म्हणजे हे काय लोक हे त्यांनी जीज दाखवले, जीज गटागटा हाणले म्हणता. आता विष पाजूस तर बाकीचे देव तिथंच थांबले होते, पण अख्खं विष संपलं. महादेवजींनी डोळे झाकले आणि शरीरात विष गेलं, त्याने त्याचा झटका दावला आणि शरीराचा दाह सुरू झाला. बाकीचे देव म्हणले आता आपलं काम झाले, आपण घर जातो. सगळे देव गायब. महादेवचे डोळे उडून बघतात ते एकटेच. अरे बाप, महादेवजींच्या डोळ्यात पाणी आलं. मग महादेवजींना आठवलं, थप थप, सुख में सब साथी दुःख में ना कोई. अरे परिस्थिती चांगली असेल तर सगळी जवळ आहेत, आणि माझी परिस्थिती आता डाऊन झाली तर जवळची सुद्धा लांब गेली. त्यावेळेस महादेवजींना आठवलं की या जगात कुणी कुणाचं नाही.
नाही रे.
टाळी बाबा, टाळी टाळी टाळी.
बहीण कुणाची भाव कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे. बहीण कुणाची भाव कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे. नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
कोण कुणाचं आहे किंमत आहे, कुणी कुणाचं नाही. तुमच्याकडे पैसा जर टचून असेल ना, लांबचे सुद्धा माणसं म्हणतात तो आमचा जवळचा पाहुणा आहे. आणि तुम्ही भिकारी असल्याने जवळचे सुद्धा म्हणतात ना नाही आमचं लांबून नातं आहे. का र नोटाव नाते मोजिता. कबीर महाराज म्हणजे सब पैसे गे बाई दिल का साथी नहीं कोई. अपने पोलो में पैसा है तो सब लोग मिट्टा बोले, पोलो में पैसा निकल गए तो कोई नहीं सलाम करे. साले सब पैसे गे बाई. कोण खातो पैशाला किंमत आहे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी,
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता सर्व आहे जगी, आहे जगी, आहे जगी.
धनवंता लागी पैशावाल्याला किंमत आहे. तुमच्याकडे पैसा नसेल ना, तुम्हाला नावाने सुद्धा नीट लोक बोलणार नाही. तुमचं नाव परशुराम इतकं गोड नाव असले लोक म्हणतात परश्या का नोटाच नाहीत ना. थोडा पैसा आला की परशु, आणि चांगला खपक्या माल आला की परशुराम शेठ का. पैशावर नावं बदलत्यात. परिस्थिती चांगली ठेवा. अर्थशास्त्र आणि नीतिशास्त्र ह्यांच्या जर लढाई झाली तर शेवटी अर्थशास्त्राचा विजय बरं का. हा फक्त पैसा योग्य रीतीनं, योग्य गतीनं आणि योग्य नीतीनं कमवा. विडवलं. हा हा हा. महादेवजींना वाईट वाटलं, माझी तब्येत चांगली होती तर सगळे देव वा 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 कराय होते ना, आता मी विष पेलं, माझा गळा निळा पडला म्हणून नाव निळकंठ पडलं ना, आता सगळे गायब झाले. आई वडिलाची आठवण आली, पण महादेवाचा आधार कार्डच कुठे? स्वयंभू. शेवटी बायकोलाच फोन केला, हॅलो. पार्वतीने ओळखलं फोन आला की काय कुठाना झालाय ते. ती म्हणली काहीच टेन्शन घेऊ नका, घरी या, दवाखाना वगैरे बघू, आता तिथं थांबू नका, समुद्राच्या कडेला घरी या. महादेवजी आजारी पडले, बरेच औषधं घेतली पण गुणाची आहे ना हो.
नारद महर्षी फिरत फिरत एक दिवशी आले आणि म्हणले, काय स्वामी काय तब्येत केली म्हणले. महादेवजी म्हणले, तुम्ही गप बसा, तुम्ही तर आमचा काटा केला या, आम्हाला चांगलं माहिती आहे, तुम्ही तर लोकाला खऱ्या पिना हाणल्या ते फक्त आम्हाला बोलता येईना या. ह्या देवांसाठी काय काय नाही केलं राव, आमचं कुटुंब मातीत घालून कितीतरी ह्यांच्यासाठी लढाया केल्या, तप केली, जर काय काय माझा म्हणले ह्या गावावरचा पुरा ईशा सोडालाय म्हणले, मी किती ह्यांच्यासाठी केलं म्हणले, ह्यांना घरकुल दिलं, ह्यांचे म्हातारे डोळ्यात बसवले, ह्यांचं रेशन कार्ड काढून दिलं, रोड लाईट नळ कनेक्शन, तरी मला एवढा अपघात आणि एवढ्या मताने मी पडलो, मला वाईट वाटतंय. महादेवजी असं म्हणायला लागल्या. मग नारद म्हणले, कशाला काय, आपलेच लेकरं आहेत, आपलेच दातन, आपलेच होटन, काय त्यांचं मनावर घ्यायचंय, त्यांचं द्या सोडून, बचेंगे तावर बी लढेंगे, आधी तब्येतीचं बघा म्हणले, ठणठणीत व्हा. औषध घेतले का? कटाळा आला म्हणले, इतके औषध खाल्ले, गुणच येणार. नारद महर्षी म्हणले, मी एक औषध सांगू का? म्हणले, गुण येत असेल तर सांगा. 100%, 100% गुण, त्याची किंमत बी तशीच असेल. फुकट फुकट म्हणलं की निम दुखणंच बरं झालं. महादेवजी उठूनच फुकटचं फक्त भाव गव्हाव माणसाला धावलीच लोक. महादेवजी सुद्धा निम दुखणं उठूनच बसले. म्हणजे औषध फुकट 100% गुण, फुकट औषध, आला औषध तरी कसलं असेल बा, थाप मार. आणि महादेवजींच्या शरीराचा दाह शांत होण्यासाठी नारद महर्षीने जे फ्री मधलं औषध सांगितलं ते अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
उचारावे राम राम, उचारावे राम राम, उचारावे राम राम, उचारावे राम राम, उचारावे राम, उचारावे राम राम. दोन्ही अक्षराचे काम, दोन्ही अक्षराचे काम, दोन्ही अक्षराचे काम, दोन्ही अक्षराचे काम.
दोन्ही अक्षराचे काम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम राम.
दोन्ही अक्षराचे काम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम राम, उच्चारावे राम राम.
तुम्हाला एक औषध सांगतो म्हणजे तेवढं घ्या. आणि हेच औषध आहे बरं का. काय आवाज? हॅलो. दोची अक्षराचे काम, दोनच अक्षरांनी तुमचं काम होणार आहे म्हणले. काय औषध? उच्चारावे राम राम. तुम्ही रामनामाचं चिंतन करा, हे तुमच्यासाठी सगळ्यात रामबाण औषध आहे. आणि तेव्हापासून महादेवजींनी रामनामाचं चिंतन सुरू केलं. भजन करे महादेव राम पूजे सदाशिव. मग गुण आला का नाही? 100% आला. शिव हला हली तापला तोही रामनामे शीतल झाला. हा गुण आलाय बरं. दोची अक्षराचे काम, उच्चारावे राम राम. भगवान शिवजींनी सुद्धा त्या रामनामावर विश्वास ठेवला. आपल्याही जीवनामध्ये एक सांगतो, रामाशिवाय माणसाचं जीवन परिपूर्णच होत नाही. भारत देशाची व्याख्या रामाशिवाय परिपूर्ण होऊ शकत नाही. आणि एक वाक्य सांगतो, वारकरी संप्रदायाची इष्ट देवता पांडुरंग परमात्मा, पण तरी सुद्धा वारकरी संप्रदायाची भजनाची सुरुवात कोणत्या शब्दाने? रामकृष्ण हरी. सुरुवात रामच. आणि भजनाचा शेवट सुद्धा काय? ज्ञानदेव तुकाराम. सुरुवातीला बी राम, शेवट बी राम, फक्त मध्ये राम आठवत नाही, हे दुःख आहे. विठ्ठल. सकाळी सकाळी माणूस गावात आला, मित्र भेटला, राम राम.